हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to mansi shopping vlog. तर मी आज आलेली P.N.Gadgil Jewellers Moshi ह्या ब्रँचला आणि आपण असा वोटिंग ट्रेंड ॲड केला होता यूट्यूबवरती की नेक्स्ट वीकमध्ये तुम्हाला कोणते व्हिडिओज बघायला आवडतील. तर त्या ट्रेंडमध्ये असं जाणवलं की P.N.Gadgil ज्वेलर्सला जास्त वोट आलेत की आम्हाला P.N.Gadgil ज्वेलर्सचे लग्नसराईनिमित्त आम्हाला कलेक्शन बघायचं आहे. तर त्या लग्नसराईनिमित्त म्हणजे आपलं मंगळसूत्र हे फिक्स असणार आहे. त्यामध्ये मी नेकलेस पण ॲड केलेला आहे आणि जर पाटल्या बांगड्या किंवा बांगड्यांमध्ये काही हवं असेल तर ते सुद्धा आपण आज दाखवणार आहोत. तर मी आज हे तिन्ही शूट होणार आहेत. तर जे कलेक्शन आहे आणि जो रेट आहे तो आजच्यानुसार असणार आहे आणि जो व्हिडिओ तुम्ही बघून येताल तो त्या दिवशीचा रेट तुम्हाला लागू होणार आहे. तर म्हणून रेटनुसार तर मी तुम्हाला कलेक्शन तुम्हाला वजनानुसार कलेक्शन दाखवणार आहे, रेटनुसार शक्यतो नाही नसणार आहे, कारण रेट हे रोजच चेंज होत राहतात. तर आजचा रेट हा व्हिडिओच्या स्टार्टिंगला मी दाखवलेला आहे तुम्हाला की काय रेट चालू आहे गोल्डमध्ये. तर आपण आहेत मेघा मॅडमसोबत. नमस्कार मॅडम, तुमचं चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार मॅडम. Thank you.
तर आपले किती ग्रामपासून सुरुवात आहे आपलं?
एक 3.5 ग्रामपासून आपल्याकडे शॉर्ट मंगळ.
शॉर्टमध्ये ना 3.5 ग्रामपासून आणि गंठनमध्ये विदाऊट पेंडंट, विथ पेंडंट ते पण पॅटर्न्स आहेत आपल्याकडे.
हो, 3.5 ग्रामपासून. हो, सर्व सर्व पॅटर्न आपल्याकडे अवेलेबल आहेत.
आणि त्याच्यात मिनिमम कितीपासून सुरुवात आहे?
शॉर्ट मंगळसूत्रामध्ये लॉंगमध्ये 2.5 तोळ्यापासून सुरुवात आहे.
नाही, लॉंगमध्ये गंठनमध्ये 2.5 तोळ्यापासून मग घेईल तसं आहेत पुढे.
आपल्याला हो.
मग त्याच्यामध्ये अँटिक, ट्रेडिशनल सगळे पॅटर्न्स आपल्याकडे ओके, ठीक आहे.
सगळे सगळे सर्व पॅटर्न.
मग आपण सुरू करूया.
येस.
तर आपण पाहत आहोत शॉर्ट मंगळसूत्रांपासून कसे कसे पॅटर्न्स आहेत आणि वजन पण मला दाखवतात. हे आहेत ना सुरुवात?
हो.
तर हे बघू शकता, 3.8 ग्राम अप्रॉक्सिमेट वेट सांगते मी तुम्हाला. लाईट वेटमध्ये हा आहे 3.872 ग्राममध्ये पडेल तुम्हाला, बसेल.
2.
त्यानंतर हा जो आहे तो 4.3 ग्राममध्ये आहे, एकदम लाईट वेटमध्ये आहे. आणि माझ्या पण गळ्यामध्ये तुम्ही बऱ्याच वेळेस व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की हे लाईट वेट आहे पण तुटत नाहीत. ओढल्यानंतर पण असं तुम्हाला असं वाटेल की हे टिकतील नाही टिकतील, पण असा प्रकार नाही आहे, चांगले ड्युरेबल राहतात. आणि त्यानंतर हा पण एक पॅटर्न बघा, विदाऊट पेंडंटमध्ये आहे.
काळ्या मण्यामध्ये आहे ना हा?
हो.
चैन आणि काळे मणीमध्ये ऑफिस वेअरसाठी बेस्ट आहे हा.
ऑफिस वेअरसाठी हा.
म्हणजे आपण कोणत्याही आउटफिटवरती कॅरी करू शकतो, आरामात वेअर करू शकतो.
शकतो. हो, बरोबर.
पण याचं वेट आहे 4.7 ग्राम आणि हा पण आहे त्याच पॅटर्नमध्ये आहे, थोडी व्हरायटी चेंज आहे. आणि हे पण बघू शकता, असं छान फॅन्सीमध्ये असं डिझाईन आहे याची. तर याचं वेट आहे 4.4 ग्राममध्ये बसेल तुम्हाला, 4.4 ग्राममध्ये. त्यानंतर हा पण फॅन्सी लुक बघा, चेन जाड आहे म्हणून थोडं वेट पण याचं हे होईल.
हो, महाराष्ट्रीयन लुक जरा थोडंसं आहे त्याच्यामध्ये.
हां, तर याचं वेट आहे 8.3 ग्राममध्ये आहे. त्यानंतर हा आहे 8 ग्राममध्ये. ही मध्ये मध्ये फॅशन खूप आली होती याची ना, विदाऊट पेंडंट आणि असा फक्त मनीमध्ये, सिंगल मनीमध्ये वेअर केल्यानंतर हा छान दिसतो.
हो, सिंगल मनीवाला तो छान दिसतो आणि वेअर केल्यावर.
आणि हा एकच सिंगल पेंडंटमध्ये आहे ना,
फक्त. हो.
तर हा पण बघा सिंगल पेंडंटमध्ये आहे आणि ज्याचं वेट आहे 5.4 ग्राममध्ये.
हो,
आणि हा जो आहे तो
5.496.
5.4 same, almost same gram.
Yes.
तर हे सगळे 5 ग्राम म्हणजे 3-3.5 ग्रामपासूनचे आहेत कलेक्शन, ते 5 ग्रामपर्यंत 5.5 ग्रामपर्यंत मॅडमनी दाखवलं. ह्या व्यतिरिक्त आपण एक थोडे बघणार आहोत अजून. विदाऊट पेंडंट आहे ना हे?
हो सर, हे विदाऊट.
हे विदाऊट पेंडंट टेम्पलमध्ये आहे आणि तुम्हाला असं येलो पॉलिशमध्ये हवं असेल तर असेही पॅटर्न्स आहे, बंच पॅटर्नमध्ये आहे. हा पण बघा छान आहे. असं तुमच्याकडे जर पेंडंट असेल तर तुम्ही त्यालाही तुमच्या पेंडंटला पॉलिश करून पण यूज करू शकता. तर टेम्पलमध्ये हा हवा असेल तर असं गेवमनीमध्ये पण आहे, ते बघू शकता. जे आपण गंठनमध्ये गेवमनी दिसतात तुम्हाला, तसे तुम्हाला शॉर्टमध्ये पण मिळून जातील बंच पॅटर्नमध्ये. असेही पॅटर्न्स आहेत आणि याचे जे वेट आहे ते मी तुम्हाला सांगते 15 ग्रामपर्यंत आहेत ऑलमोस्ट. आणि जो येलो पॉलिश आहे तो पण 15.5 ग्राम, म्हणजे हा जो ट्रे आहे हा तुम्हाला 15 ग्राम 16 ग्रामच्या आसपास 15 15.5पर्यंत बसून जाईल.
15 15.5पर्यंत.
मग ही सुरुवात आहे का याच्यामध्ये, अशीच असते ना?
हां. हो.
ठीक आहे, तर हे तुम्हाला 15 15.5 ग्रामपर्यंत आरामात बसेल विदाऊट पेंडंट. त्यानंतर हा पण एक पॅटर्न बघा मॅडमनी दाखवला, येलो फिनिशिंगमध्ये आहे, 2 तोळ्याच्या आतलं कलेक्शन आहे. हा सिंगल पेंडंटमध्ये आहे आणि लुक पण छान आहे, ज्याचं वेट आहे 19 ग्राममध्ये. त्यानंतर हा पण एकदम सुंदर आहे, ज्याचं वेट आहे 20 ग्रामच्या आसपास. हे सगळे सगळे सिंगल पेंडंट आहे आणि चेनचा पॅटर्न बघू शकता, डिफरंट आहे, म्हणजे व्हरायटी भरपूर आहे यांच्याकडे. आणि हा पण 19 ग्राममध्ये बसेल. त्यानंतर हा थोडा 2.5 तोळ्याच्या आसपास तुम्हाला जाईल, चेन हेवी असल्यामुळे जाईल ना हा.
हो.
तर हे थोडंसं जाडमध्ये हवं असेल, बऱ्याच वेळेस आपल्या आईला वगैरे अशा पॅटर्नमध्ये आवडतात जाडमध्ये, हेवीमध्ये, तर हा तुम्हाला 2.5 तोळ्याच्या आसपास बसून जाईल.
हेवी लुकमधलं मजबूत पॅटर्न हा.
मजबूत पॅटर्न आहे हा. आणि कसे पहिले लोक ना असंच घालायचे, आता कसं ऑफिसमुळे वगैरे बरेच जण असं लाईट वेट प्रिफर करतायत.
घालतात, हो बरोबर. लाईट वेट वगैरे वापरतात, हो.
पण हे पण छान आहे आणि इन्व्हेस्टमेंट पर्पजनी तर बेस्ट आहे ऑप्शन हे.
हो.
त्यानंतर अँटिकचं पण बघा तुम्ही, खूप सुंदर कलेक्शन आहे आणि एकदम मस्त आहे. डिझायनर आउटफिटवरती, ट्रेडिशनल आउटफिटवरती, सगळ्यावरती असं सुंदर दिसेल. आणि एक असं म्हणजे तुमच्याकडे जर येलो फिनिशवाले असेल तर हे पण एक कलेक्शन असायला हवं, असं सुंदर कलेक्शन आहे अँटिकमध्ये. आणि तुम्हाला मी एक एक करून वेट पण दाखवते याचे. ज्याचं फर्स्ट जे आहे ते 19 ग्रामच्या आसपास बसेल, अप्रॉक्सिमेट वेट आहे 19 ग्रामच्या आसपास आहे. अँटिकमध्ये फॅन्सी वाटीचं कलेक्शन आहे, एकदम सुंदर आहे हे पण. त्यानंतर हा पण बघू शकता, हा पण एकदम मस्त आहे. हा पण वाटीमध्येच आहे, फॅन्सी वाटीमध्ये, ज्याचं वेट आहे 18 ग्रामच्या आसपास आहे, 18.5मध्ये.
18.5.
त्यानंतर हे पण बघा किती आहे, 2.5 तोळ्याच्या आसपास, 24.7 ग्राममध्ये बसेल हा तुम्हाला. एकदम मस्त आहे, दिसायला पण एकदम सुंदर दिसतोय. हे असेच मणी असतात का आपल्याला चेंज करून पण मिळतात त्याच्यामध्ये?
नाही, हे पूर्ण सेटावरूनच बनवून आलेले असतात आपल्याला.
ओके, म्हणजे आपण जे ऑर्डर देतात त्याच्या वेळेस बनवू शकतो का?
बनवू शकतो, हो.
बनवू शकतो, म्हणजे कलर जे पिंक कलर, रेड कलर जे कॉमन कलर आहेत त्याच्यामध्ये.
तुमचे जर का वेगवेगळ्या, हो, करू शकतो आपण. हो.
आणि हा पण एक बघा, हा पण सुंदर आहे, ज्याचं वेट आहे 2.5 तोळ्याच्या आसपास. तुम्हाला हा 2.5 तोळ्याच्या आसपास बसेल. बंच पॅटर्न आहे, फॅन्सी पॅटर्न आहे. आणि अजून एक ट्रे आहे, हा पण आहे मंगळसूत्राचाच आहे आणि शॉर्टमध्ये आहे, ज्याचं वेट आहे 16 ग्राम. हा तुम्हाला 16 ग्रामच्या आसपास बसेल. एकदम मस्त आहे बघा, सुंदरसा पॅटर्न आहे.
अँटिकमध्ये हा लाईट वेट आहे.
अँटिकमध्ये हा लाईट वेट आहे 16 ग्राममध्ये.
हा.
त्यानंतर हा पण बघा, हा पण एकदम सुंदर आहे. आणि ना सध्या खूप फॅशन आहे अँटिकची,
अँटिकचा ह्याला, हो, आणि ह्याला जरा टेम्पल पॉलिशमध्ये कन्वर्ट केलं थोडं.
कन्वर्ट केलेलं आहे. तर याचं वेट आहे 29 ग्रामच्या आसपास. त्यानंतर हा पण बघा, हा पण छान आहे आणि हे खूप सुंदर दिसतात घातल्यावर पण. याचं वेट आहे 16.5 ग्राममध्ये बसेल तुम्हाला हा वाला. आणि हा जो आहे तो 21 ग्रामच्या आसपास आहे. हा पण सुंदर पॅटर्न आहे, मोती कॉम्बिनेशनमध्ये आहे. आणि सोन्यामध्ये पण तुम्हाला अशा सुंदर डिझाईन्स Poona Gadgil Jewellers Moshi ब्रँचला तुम्हाला पाहायला मिळतील. तर हे बघ, खूप सुंदर कलेक्शन आहे अँटिकमध्ये, गोल्ड फिनिशमध्ये आणि टेम्पलमध्ये सुद्धा.
जसं आपण लाईट वेटमध्ये शॉर्ट मंगळसूत्रामध्ये आपण कलेक्शन दाखवलं आहे, आपल्या चॅनलवर तो व्हिडिओ अपलोड पण झाला आहे आणि खूप छान रिस्पॉन्स तुमचा त्या व्हिडिओला भेटला आहे. तसंच मी आणि मेघा मॅडमनी आज कलेक्शन कवर करतोय लॉंग मंगळसूत्रामध्ये. तर आपण सुरू करतो आहे अँटिकमध्ये. तर मॅडम नमस्कार, तुमचं आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत परत एकदा.
नमस्कार. Thank you.
तर आपण 2.5 तोळ्यापासून सुरुवात आहे आणि अँटिकमध्ये पण आपल्याकडे कलेक्शन खूप छान आलेलं आहे.
हो, 2.5 तोळ्यापासून आहेत. हो.
तर सुरू करूया.
हो हो नक्की.
तर हे पाहू शकता अँटिकमधले आहे लॉंग मंगळसूत्र. 18 इंच असेल ना मॅडम याची हाईट?
हो, ही 18.
18 इंचमध्ये असेल ना हाईटमध्ये. तर हा पाहू शकता पेंडंटमध्ये पण छान व्हरायटी आहे, एकदम हेवीमध्ये आहे. आणि याचं जे वेट आहे ते 5.5 तोळ्याच्या आसपास तुम्हाला बसेल, ऑलमोस्ट 6 तोळ्याच्या आसपास, म्हणजे 58 ग्राममध्ये हा बसेल तुम्हाला. आणि डिझाईन पॅटर्न्स एकदम वेगळा आहे, ते एकदम अँटिकमध्ये हे जे कलेक्शन आहे खूप सुंदर दिसतं, एकदम छान दिसतं वेअर केल्यावरती.
हा वेअर केल्यावरती खूप सुंदर दिसतो खूप.
हा घालून दाखवा ना तुम्ही. तर तुम्ही हा बघा, दुरून पण खूप सुंदर दिसतोय हा पॅटर्न, एकदम मस्त दिसतोय आणि दिसायला पण एकदम छान दिसतो. पेंडंटचा लुक पण आहे आणि युनिफॉर्मवर एवढा छान दिसतोय, तर डिझायनर साडी आणि काठपदरवर पण तुम्ही बघू शकता खूप छान दिसतो.
हो, जास्त लुक काठपदरवर खूप छान दिसून आला.
हा काठपदरवर पण हे अँटिकचे ना डिझायनर पण एकदम सूट होतात असे, हे पार्टीवेअर पण घालू शकतो याच्यामध्ये.
हो, पार्टीवेअर पण घालू शकतो आपण.
आणि तुम्ही हा पण बघू शकता, हा पण एकदम पॅटर्न सुंदर आहे. आणि ज्यांना असं काळ्या मण्यामध्ये जास्त पॅटर्न्स आवडतात ना, तर हा बंच पॅटर्नमध्ये काळ्या मण्यामध्ये आहे आणि मध्ये असे थोडेसे छोटे छोटे स्टोन्स आहेत.
स्टोन वर्क पण आहे त्याच्यावर.
हे डायमंड नाही, स्टोन आहेत ना हे.
हो, स्टोन आहेत ते.
आणि हा पण बघा, हा अशा पॅटर्नमध्ये आहे. तर हा पण एक लुक छान आहे, ज्याचं वेट आहे 34 ग्राम, म्हणजे हे 3.5 तोळ्यापर्यंत बसेल, बरोबर ना?
हो, 3.5.
हा तुम्हाला बसेल 3.5 तोळ्याच्या आसपास. फॅन्सी वाटी आणि अँटिकमध्ये हवा असेल तर हा पण एक पॅटर्न बघा, हा पण एकदम सुंदर आहे. आणि याचे लुक ना असे हेवी वाटतात, पण वजनाला हे कमी आहेत सगळेच, दिसायला हेवी लुकमध्ये आहेत. हा पण बघा, असे वेगवेगळे अशा पॅटर्नमध्ये आहे, बंच पॅटर्नमध्ये पण हा पण सुंदर आहे. असा मध्ये तुम्हाला सेंटरला ही अशा टाईपमध्ये डिझाईन भेटणार आहे. हे सुंदर पॅटर्न आहे, फॅन्सी वाटीमध्ये आहे, ज्याचं वेट आहे 67 ग्राम, 6.5 तोळ्याच्या आसपास तुम्हाला हा बसेल. हा मोठावाला, हा पण सुंदर आहे. त्यानंतर हा अँटिकमध्येच आहे, सिंगल पेंडंटमध्ये आहे. आणि असं जर तुम्हाला लग्न सराईला जर आपण जे नेहमी येलो फिनिशमध्ये वगैरे प्रिफर करतो, तर तुम्ही हे अँटिकमध्ये पण घेऊ शकता.
पॅटर्न्स खूप छान छान येतात अँटिकमध्ये, दिसायला पण सुंदर दिसतात. आणि हे अशा सुंदर डिझाईन्स तुम्हाला मिळतील, ज्याच्या वेट आहे 63 ग्राम. तर तुम्हाला हा बसेल 63 ग्रामच्या आसपास.
अँटिकचं कधी काय होतं की बघितल्यापेक्षा जेव्हा वेअर करतो तेव्हा खूप छान दिसतं.
हां, राईट, तेव्हा छान दिसतंय.
आपल्याला असं वाटतं की अरे हा कसा दिसतोय, पण जेव्हा आपण वेअर करतो ना तेव्हा बाकी जण विचारतात की कसं आहे हा, नाही का खूप छान दिसतंय, कुठून घेतला असं.
हां, बरोबर आहे. कसं, हां, कुठून घेतलेला आहे? हां, ते आहे. अँटिकचा लुकच वेगळा येतो पण. आणि हा पण एक आहे जो तुम्हाला 4 तोळ्याच्या आसपास बसेल. एकदम सुंदर आहे आणि मी तुम्हाला जवळून पण दाखवते, एकदम सुंदर फिनिशिंग आहे याची. आणि हा ना फॅन्सी पट्टी पॅटर्न पण तुम्ही म्हणू शकता याला. आपण जे येलो पट्टीमध्ये आपण नेहमी बघतो, तर हे अँटिकमध्ये पट्टी पॅटर्न पण याला म्हणू शकतो आपण.
हो.
वेगळी डिझाईन आहे फॅन्सीमध्ये आणि हा जो घातला ना एकदम ट्रेडिशनल लुक पण येतो. ज्यांच्याकडे पट्टी पॅटर्न आजकाल ना आजही बरेच जण पट्टी पॅटर्न वापरतात आणि त्यांना त्यांच्या घरात असा पट्टी पॅटर्नचाच पॅटर्न आहे, तर त्यांच्यासाठी पण हा पॅटर्न चांगला आहे.
वापरतात हो. आहे आहे.
पट्टी पॅटर्नमध्येच आहे, फक्त अँटिकमध्ये.
न्यू लुक आहे आणि जरा वेगळं काहीतरी आहे.
हा नवीन आहे, म्हणजे आजच्या ज्या घडीला ज्या मुली आहेत त्यांच्यासाठी एकदम छान आहे, मस्त आहे हा पण.
हो. छान आहे.
आणि हा पण तुम्हाला 4 तोळ्याच्या आसपास, गंठण म्हणलं की 2.5 तोळ्याच्या पुढे राहणार.
येणार हो.
आणि ह्या रेंजमध्ये हे तुम्हाला एकदम सुंदर डिझाईन आहे अँटिकमध्ये. आणि ही पण मला आवडली आहे. हे पण बघायचं, पेंडंटचा पण सुंदर आहे, खूपच सुंदर आहे हा,
एकदम नाजूक काम आहे ह्याचं आणि म्हणजे हा खूपच छान आहे.
खूपच छान आहे हा. आणि पट्टी पॅटर्नमध्ये फॅन्सी पट्टी पॅटर्न आहे हा ॲक्च्युली. आणि हे पण बघा डिझाईन, ही पण सुंदर आहे, एकदम मस्त आहे हे पण. याचं वेट किती आहे मॅडम?
57.930.
57 ग्राम, म्हणजे 57-58 ग्रामच्या आसपास तुम्हाला 6 तोळ्याच्या आतमधलं कलेक्शन आहे हे.
6. हो. हो.
तर हा पण एकदम सुंदर आहे बघा, खूपच सुंदर आहे हा पण. त्यानंतर टेम्पलमध्ये आहे, ॲज युजल आपण नेहमी टेम्पलचे कलेक्शन कवर करतो, तर बंच पॅटर्नमधल्या डिझाईन्स खूप लोकांना आवडतात आणि घेऊमनीमध्ये बंच पॅटर्नमध्ये असे सुंदर डिझाईन्स घातल्यावर असा भारदस्त लुक येतो याच्यामुळे आणि दिसायला पण एकदम सुंदर आहे. आणि याचं हे 10 तोळ्याच्या आतमध्ये तुम्हाला बसेल. तर 97 ग्राम याचं वेट आहे, 97 ग्राम 10 तोळ्याच्या आतमध्ये बसेल. त्यानंतर तसंच वाटीमध्ये हेवीमध्ये हवं असेल तर हा पण एकदम सुंदर पॅटर्न आहे आणि याचं जे वेट आहे तो 75 ग्राम, म्हणजे 7.5 तोळ्याच्या जवळपास बसणार आहे. त्यानंतर फॅन्सी वाटीचं हे पण कलेक्शन आहे. याचं किती वेट आहे? 79 ग्राम.
79.
हा तुम्हाला 79 ग्राममध्ये बसेल. आणि हे जे आहेत सिंगल पेंडंटमध्ये आहेत हे, आणि हे तुम्हाला 47 ग्राममध्ये बसेल. माझ्या हातामध्ये जो आहे तो 47 ग्राम बंच पॅटर्नमध्ये. ज्यांना असं हेवीमध्ये नको असेल त्यांच्यासाठी सेम डिझाईन फक्त थोडंसं कमी वेटमध्ये हा पॅटर्न आहे. त्यानंतर हा पण पॅटर्न बघू शकता, हा तुम्हाला अगदी 4 ग्रामच्या, सॉरी 4 तोळ्याच्या आतमध्ये बसेल.
हा पण छान आहे. तुम्हाला हे 3.5 तोळ्याच्या जवळपास, 3.5 ते 4 तोळ्याच्या मधलं कलेक्शन आहे. हा पण सुंदर आहे बंच पॅटर्नमध्ये, लाईट वेटमध्ये. आणि जर हे कलकत्ती पॅटर्नमध्ये आहे ना, हे कलकत्ती पॅटर्नमध्ये आहेत आणि हे पण सुंदर दिसतात, पट्टी पॅटर्नमध्ये आहेत.
हो.
याला काहीतरी म्हणतात ना बहुतेक, असे पॅटर्न्स आहेत, याला पण कलकत्ती पॅटर्नच म्हणतात. याचं वेट आहे 66 ग्राममध्ये. हा बघू शकता 66 ग्राममध्ये आहे. त्यानंतर हा पण आहे, त्यामध्येच आहे, थोडासा पॅटर्न डिझाईन वेगळी आहे सेम. ज्याचं वेट आहे 69 ग्राममध्ये, तुम्हाला हा 69 ग्राममध्ये बसेल.
ह्याची पण रिक्वायरमेंट आता सध्या चालू आहे.
सध्या चालू आहे हो. जसं आधी खूप कलकत्ती पॅटर्न होतं, मग टेम्पल आलं, त्याच्यानंतर अँटिक, आणि परत आता हे नवीन परत सुरू झालेत आता हे.
चालत होतं. हो. परत हो.
पण हे घातल्यावर पण छान दिसेल. आणि कोळी वगैरे यांच्याकडे ना हेच, हां कोळी वगैरे त्यांच्यामध्ये पण हेच पॅटर्न आजही हेच पॅटर्न प्रिफर करतात ते.
छान दिसतात. साऊथ इंडियन लुकला पण जातं हे आणि कोळी वगैरे त्यांचं तर हां घेतातच. हां.
मस्त आहे हा पण पॅटर्न छान आहे. आणि मॅडमने मला ना एक छान कलेक्शन दाखवलेलं आहे, त्याच्यामधलं हा पण एक पॅटर्न बघा, फॅन्सी वाटीमध्ये आहे आणि काळे मणी आहे त्याच्यामध्ये. तर हा पण छान आहे, बंच पॅटर्नमध्ये आहे आणि हा तुम्हाला 4.5 तोळ्याच्या आसपास मिळेल, लॉंगमध्ये आहे. त्यानंतर हा पण एक पॅटर्न जो आहे जो तुम्हाला 37 ग्राम म्हणजे 4 तोळ्याच्या आतलं कलेक्शन आहे हे. हे 4 तोळ्याच्या आतमध्ये बसेल. हा पण छान आहे, बंच पॅटर्नमध्ये आहे लॉंगमध्ये. आणि हे जर तुम्हाला काही विदाऊटमध्ये हवं असतील ना तर असेही पॅटर्न्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील विदाऊट पेंडंटमध्ये. तर हे पण काही आहे जे तुम्हाला जर तुमच्या पेंडंटला काहीतरी चैन हवी असेल तर अशा पॅटर्न्स पण छान दिसतात. याचं वेट आहे 39 ग्राममध्ये. त्यानंतर हा पण बघू शकता विदाऊट पेंडंटमध्ये आहे, ज्याचं वेट आहे 36 ग्राम. त्यानंतर ह्या सगळे ऑलमोस्ट 3.5 तोळ्याच्या आसपासची डिझाईन्स आहेत आणि वेगवेगळी डिझाईन आहे. पॅटर्न फक्त विदाऊट पेंडंटमध्ये तुम्हाला हे पाहायला मिळते. तर 3.5 तोळ्याच्या आसपास तुम्हाला हे विदाऊट पेंडंटमध्ये ह्या चेन पॅटर्न्स इथे पाहायला मिळते. ह्या व्यतिरिक्त सुद्धा अवेलेबल आहे. मी फक्त व्हिडिओमध्ये काहीच कलेक्शन कव्हर केलेलं आहे. तुम्ही स्टोअरला व्हिजिट केलं तर तुम्हाला असं भरपूर कलेक्शन इथे पाहायला मिळेल. आणि हे काही अँटिकमध्ये अजून एक कलेक्शन आहे. हा पण एक पॅटर्न आहे. तुम्हाला मी आत्ता एक सेम पॅटर्न दाखवला होता ह्या डिझाईनमध्ये. आणि तुम्ही हे पट्टी पॅटर्न बघू शकता वरती. हा पण याच्या अगोदर दाखवला, पण ह्याच्यामध्ये जर पेंडंटची डिझाईन वेगळी हवी असेल ना तर हा पॅटर्न पण बघू शकता, खूप सुंदर आहे. आणि याचं वेट जाते एकच मिनिट, 81 ग्राम, 8 तोळ्याच्या आसपास तुम्हाला हा बसेल 8 तोळ्यामध्ये. आणि हा पण एक शॉर्टमध्ये आहे, हा पण एकदम सुंदर शॉर्ट पॅटर्नमध्ये 25 ग्राम म्हणजे 2.5 तोळ्याच्या आसपास तुम्हाला हे बसेल.
25.
त्यानंतर हा एक सेट बघू शकता तुम्ही लग्न सराईनिमित्त. जर तुमचं 10 तोळ्याचं बजेट असेल तर 10 तोळ्यामध्ये तुम्हाला हा पूर्ण सेट अप्रॉक्सिमेट सांगते मी, थोडं कमी जास्त होऊ शकतं, पण 10 तोळ्याच्या आसपास तुम्हाला हा पूर्ण सेट बसेल. त्याच्यामध्ये राणीहार, असा नेकलेस आणि असा पट्टी पॅटर्नमध्ये असं गंठन. तर हा पण एकदम सुंदर सेट आहे. हे जे गंठन दिसतंय तुम्हाला हे 12 ग्रामच्या आसपास तुम्हाला बसेल. दिसायला असं हेवी लुक देते, पण हे एक तोळ्याच्या थोडंसं वरती आहे. त्यानंतर तुम्ही हा नेकलेस पण बघू शकता. नेकलेस नाही, सॉरी, राणीहारमध्ये. तर हा नवीन टाईपचा राणीहारचा पॅटर्न आहे आणि याचं जे वेट आहे ते तुम्हाला 30 ग्रामच्या आसपास बसेल. हा तुम्ही बघू शकता 30 ग्रामच्या आसपास तुम्हाला बसेल. सुंदर असा राणीहार आहे, लाईट वेटमध्ये पण हेवी लुक देतो. आणि हा नेकलेस आहे जो की 2.5 तोळ्याचा आहे, कलकत्ते पॅटर्नमध्ये आहे, पण हा पण एकदम सुंदर आहे. जर आणि त्याचसोबत हे इयरिंग आहे. तर हा जर पूर्ण सेट जर तुम्ही 10 तोळ्याचा बजेट असेल तुमच्या मुलीसाठी किंवा कोणा देण्या घेण्यासाठी, जर तुम्हाला नवीन लग्न असेल तर तसं जर बजेट असेल 10 तोळ्याचं तर हा सेट पूर्ण सुंदर असा तुम्हाला बसून जाईल. एकदम सुंदर पॅटर्न आहे आणि दिसायला पण एकदम सुंदर दिसतोय. त्यानंतर मी थोडं तुम्हाला अँटिकमध्ये जाते आणि हा पण पॅटर्न बघा, मस्त असा पॅटर्न आहे अँटिकमध्ये. डिझाईन पण एकदम सुंदर आहे, दिसायला पण एकदम सुंदर दिसतो. आणि याचं वेट किती आहे मॅडम?
72.
17 ग्राम,
72, 72.
72 ग्राममध्ये. ओके, हा बसेल तुम्हाला 72 ग्राम म्हणजे 7 तोळ्याच्या आसपास. आणि हा पण एक नेकलेस पॅटर्न आहे, याच्यावरती हाराचा पॅटर्न आहे लॉंग मीडियममध्ये, पण एकदम सुंदर आहे. आणि हे विथ इयरिंग, हे विथ इयरिंग आहे ना, याचं किती वेट आहे विथ इयरिंग?
हो. हे आसपास 2 तोळ्यापर्यंत बसू शकतात हे.
2 तोळ्यापर्यंत पूर्ण सेट ना?
हां, पूर्ण.
हा तुम्हाला 2 तोळ्यापर्यंत पूर्ण सेट बसेल. सुंदर आहे हा. आणि हा पण बघा मॅडमनी दाखवला, लक्ष्मी पेंडंट आहे ना हे.
हो.
वाव, खूपच सुंदर, एकदम मस्त आहे. आणि डिझाईन पण बघा, ही डिझाईन आपण आधी कधीच कव्हर केलेली नाही आहे, तर एकदम छान डिझाईन आहे. आणि असा चोकर टाईप नेकलेस पण आहे, एकदम मस्त. आणि असं हेवीमध्ये पट्टी पॅटर्नमध्ये फॅन्सीमध्ये तुम्हाला मंगळसूत्र पण बसेल. आणि हे असे इयरिंग्स पण आहे त्याच्यावरती.
हा पण एकदम सुंदर पॅटर्न आहे. तर हे सगळे पॅटर्न्स तुम्हाला मिळणार आहे मोशी ब्रँचमध्ये. P.N.Gadgil Jewellers Moshi ब्रँचला नक्की व्हिजिट करा. इथं भरपूर सारी व्हरायटी तुम्हाला शॉर्टमध्ये, लॉंगमध्ये भरपूर सारी व्हरायटी पाहायला मिळेल. तर मला काही मॅडमनी ना टेम्पलमध्ये, कलकत्ती पॅटर्नमध्ये, वाटीमध्ये, येलो फिनिशमध्ये असे काही पेंडंटच्या डिझाईन्स दाखवल्या, ज्या मी तुमच्यासोबत आज शेअर करते. तर हा पण बघा तुम्ही, 2.7 ग्राममध्ये आहे, स्टोनमध्ये आहे, गोल्डमध्येच आहे. त्याच्यानंतर हा जो पॅटर्न आहे तो 4.9 ग्राममध्ये बसेल तुम्हाला. हे जे आहे ते 3 ग्राममध्ये आहे. त्यानंतर हा पण एक पॅटर्न आहे, सुंदर आहे. हा पण 3.2 ग्राममध्ये बसेल. त्यानंतर हा एक पॅटर्न आहे, हा पण मस्त आहे. त्यानंतर हा पण पॅटर्न बघू शकता. हे काळ्या मण्यामध्ये पण एकदम सुंदर दिसतात हे पॅटर्न 3.4मध्ये. त्यानंतर हा पण एकदम सुंदर पॅटर्न आहे आणि तुम्ही हा काळ्या मण्यामध्ये घातल्यावर पण एकदम लुक पण याचा खूप सुंदर येतो आणि तुम्ही हा जीन्सवरती पण वेअर करू शकता. तर एक्झॅक्ट 3 ग्राममध्ये आहे तुम्हाला पेंडंटची डिझाईन बसेल. त्यानंतर जर थोडं कमीमध्ये हवा असेल तर अगदी हे 1.9 ग्राममध्ये, हा बघू शकता 1.9 ग्राममध्ये सुंदर पॅटर्न आहे हा पण. नंतर हा पण एक पॅटर्न आहे ज्याचं वेट आहे 2.7 ग्रामच्या आसपास बसेल हा. आणि हे काही कलकत्ते पॅटर्न्समध्ये डिझाईन्स आहेत आणि हेवीमध्ये आहेत, पण लाईट वेट दिसायला हेवी आहे पण लाईट वेटमध्ये हा 10 ग्राममध्ये बसेल. हा 9 ग्रामच्या आसपास तुम्हाला बसणार आहे. त्यानंतर हा पण डिझाईन बघू शकता, ज्याचं वेट आहे 12 ग्रामच्या आसपास. जर तुमच्याकडे जर मोठं मंगळसूत्र असेल तर तुम्ही हे पण त्याला जोडू शकता. छान असं डिझाईन्स तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळते. त्यानंतर ज्याचं वेट आहे 9.5 ग्रामच्या आसपास बसेल हे. हा जो आहे तो 9.5 ग्रामच्या आसपास बसणार आहे. आणि हा पण बघू शकता, हा पण तुम्हाला त्याच 9.5 ग्रामच्या आसपास बसेल. ह्या तुम्हाला मी काही सॅम्पल कलेक्शन दाखवते. ह्यामध्ये पण भरपूर व्हरायटी यांच्याकडे अवेलेबल आहे. हे पण बघू शकता तुम्ही, हे पण सुंदर अशी व्हरायटी हेवीमध्ये आहे. आणि हा पण बघा, ज्याचं वेट आहे 5.9 ग्राममध्ये. दिसायला लुक असा 6-7 ग्रामचा वाटतो, पण हा 5.9 ग्राममध्ये आणि हा सगळ्यात हेवी वाटतो. बघू शकता तुम्ही, दिसायला पण खूप हेवी आहे, बट याचं वेट आहे 12 ग्रामच्या आसपास, 12.5 ग्रामच्या आसपास. आणि जर लाईट वेटमध्ये वाटीमध्ये ट्रेडिशनल पद्धतीमध्ये हवं असेल तर हा पॅटर्न्स पण आहेत 5.4 ग्राम. त्यानंतर हा जो आहे तो 5.9 ग्रामच्या आसपास आहे. हा पण बघू शकता 3.6 ग्राममध्ये बसेल. त्यानंतर सिंपल वाटीमध्ये हवा असेल तर 3.2 ग्राममध्ये आहे हा. हा पण बघू शकता लाल मणीमध्ये आहे, त्याचं वेट आहे 2.8 ग्राम. आणि हा पण एक छान वाटला मला, ज्याचं वेट आहे 3.4 ग्राममध्ये.
आणि हा पण एकदम सुंदर आहे. हे सगळे वाटीचे काही कलेक्शन आहे. त्यानंतर तुम्ही हे टेम्पलमध्ये पण पाहू शकता, खूप सुंदर सुंदर पॅटर्न आहे त्यांच्याकडे टेम्पलमध्ये सुद्धा आणि व्हरायटी पण मस्त आहे. 11 11.5 ग्रामच्या आसपास आहे. हा जो आहे तो 11.2 ग्रामच्या आसपास बसेल आणि हा आहे तो 17 17.5 ग्रामच्या आसपास. अशी पॅटर्न एकदम वेगळे आहेत. हा पण पॅटर्न बघा, हा पण खूप सुंदर पॅटर्न आहे. त्यानंतर शेपमध्ये थोडा वेगळा असा हवा असेल तर हा पण एक पॅटर्न छान आहे. तर हे काही सॅम्पल कलेक्शन आहे आणि जर सिंगल पेंडंटमध्ये लुक हवा असेल तर हे काही पॅटर्न्स आहेत, 19.3 ग्राम. त्यानंतर हा जो आहे तो 16.7 ग्राममध्ये आहे. त्यामध्येच लहानमध्ये हवा असेल तर हा पॅटर्न पण आहे, ज्याचं वेट आहे 8.4 ग्राममध्ये. हा पण एक थोडा शेप चेंजमध्ये आहे, 9 ग्राममध्ये. तर असे सुंदर पॅटर्न्स यांच्याकडे अवेलेबल आहेत. तर टेम्पलमध्ये सगळ्यामध्ये तुम्हाला व्हरायटी पाहायला मिळेल. हे मी काही सॅम्पल कलेक्शन कवर केलेले आहेत. तर सगळं काही कलेक्शन जर तुम्हाला असं कमी रेंजमध्ये हवं असेल, म्हणजेच लाईट वेटमध्ये हवं असेल तर स्टोअरला इथे नक्की व्हिजिट करा, P.N.Gadgil Jewellers Moshi ह्या ब्रांचला.